या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. प्रवासी सेवाभावी प्रतिष्ठानचे धर्मादाय आयुक्त नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त. प्रवासी सेवाभावी प्रतिष्ठान या संस्थेचे धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्याची माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी माहिती दिली आहे. राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघात होण्याची घटना मोठ्या प्रमाणात होते. या अपघातात अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याची घटना समोर आली. अपघाताची कारणं महामार्गावरील अडथळे, रस्ता दुरुस्तीची कारणं, वाहन चालकाच्या चुका, वाहतूक नियमांचा भंग करणं, अतिवेगामुळे आणि इतर कारणांमुळे अपघात तर होत आहे. सदर अपघात रोखण्यासाठी व अपघातमुक्त महामार्ग अभियान राबवण्यासाठी प्रवासी सेवाभावी प्रतिष्ठानची स्थापना सन 2022 साली करण्यात आली. त्याचं प्रमाणपत्र धर्मादाय आयुक्त कार्यालयामार्फत संस्थेस प्राप्त झालंय. प्रवासी सेवाभावी संस्थेच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे नोंदणी अधिकारी श्री कांबळे साहेब यांच्याकडून स्वीकारताना संस्थेचे सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज, विठ्ठल कुराडकर, रेखा आडकी, पप्पू शेख यासह इतर पदाधिकारी दिसत आहेत.
नमस्कार, मी प्रवासी सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष विष्णू कारमपुरी बोलतो. सध्याच्या परिस्थिती पाहता महामार्गावर व राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होताना दिसून येतात. या अपघातीमध्ये कुटुंबाचं कुटुंब उद्ध्वस्त होण्याची परिस्थिती माहिती आपल्याला मिळते प्रसिद्धी माध्यमातून. या अपघाती रोखण्याचा प्रयत्न करण्यासाठी आणि अपघातमुक्त अभियान राबविण्याचा एक उद्देशानं दिनांक 22 मे 2022 रोजी प्रवासी सेवाभावी प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून महामार्गावर अपघात का होतात याचा शोध घेणे, प्रामुख्यानं वाहन चालकांचं हलगर्जीपणा किंवा वाहतुकी नियमाचं पालन न करणे, अतिवेगाने जाणे, महामार्गावरील मोठमोठ्या अडथळे निर्माण होणे, अचानकपणे काही रस्ता दुरुस्ती किंवा एखादा रस्त्याचं काम चालणे, असे अनेक प्रकार या ठिकाणी त्यामुळे होताना दिसून येतात. या अपघाती रोखण्यासाठी व अपघातीमुक्त अभियान राबविण्यासाठी आपण जी संस्था स्थापन केली, त्या संस्थेच्या प्रवासी सेवाभावी प्रतिष्ठानची स्थापना 22 मे 2022 रोजी स्थापना केली. या संस्थेचं प्रमाणपत्र धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेली आहे आणि खरा कामाला आता सुरुवात होणार आणि आपल्या सोलापूरकडे येणाऱ्या जे महामार्ग आहेत, तो विजापूर रोड, हैदराबाद रोड, तुळजापूर उस्मानाबाद रोड, पुणे रस्ता, त्याचबरोबर राज्य महामार्ग, अक्कलकोट रोड, अशा ज्या महामार्ग आणि राज्य महामार्गामधून रस्त्यावर या अभियानाची सर्वे करून अपघातमुक्त महामार्ग बनविण्याचा आमचा मानस आहे. या अभियानाला सुरुवात करण्यासाठी किंवा प्रयत्न करण्यासाठी किंवा आपण याची सेवाभावी करण्यासाठी, प्रवाशांना वाचविण्यासाठी आणि झालेल्या अपघातातून सुद्धा प्रवाशांना वाचविण्यासाठी, अपघात न होण्याचा होता प्रयत्न करण्यासाठी संस्थेची स्थापना स्थापना केली. या संस्थेची स्थापनाचं प्रमाणपत्र मिळाल्याबद्दल आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आनंद झाला आणि या कामाला सुरुवात करण्याची एक चालना मिळालेली आहे. या संस्थेमध्ये अध्यक्ष म्हणून मी काम करत असताना राजेश फडकुले डॉक्टर साहेब उपाध्यक्ष, सचिव म्हणून ॲडव्होकेट मुनिनाथ कारमपुरी, सहसचिव म्हणून राजू रोडगीकर, खजिनदार म्हणून विठ्ठल कुराडकर, सदस्य प्रसाद जगताप आणि सदस्य म्हणून ॲडव्होकेट कुमारी अनिता कळके मॅडम यांची नियुक्ती केलेली आहे. आणि आमचं सर्व टीम आणि इतरांचे सहकार्य घेऊन लवकरच अपघातमुक्त अभियान राबविण्याचा सुरुवात करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मधला मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध.
आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.